काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेल्या रायगड भूमीतनं कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली. प्रांताध्यक्ष खासदार Sunil Tatkare साहेब तर दोन हजार एकोणतीसला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल.
प्रामाणिकपणे आम्ही यावेळेला त्यांना निवडून दिलं, त्यानंतर आम्हाला पाडण्याचं देखील षडयंत्र र-, रचलं, हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून त्यांचे आता प्रवक्ते त्याला उलट हे सांगतात Paranjpe, कोण Paranjpe? त्या परांजपे Paranjpe ची काय लायकी आहे? आम्ही बोलतो दीड दमडीचा Paranjpe असं तर काय वावगं ठरणार नाही आहे. हे पाळलेले सगळे प्राणी आहेत त्यांनी, तटकरेंनी. तटकरे बोलावं याच्यावरती ना त्रिवार सत्य असेल तर. आणि तटकरे माझं चॅलेंज आहे की अशा एखाद्या व्यासपीठावर आम्ही, आम्ही डिबेटला मी तयार आहे की सत्य काय रायगडवासियांना कळलं पाहिजे. अनेक आरोप प्रत्यारोप त्याच्या याच्यावरती आहेत, त्याची खऱ्या अर्थाने प्रवक्तेपदी प्रवक्ते त्यांनी हे करणं हे उचित नाही आहे. आणि म्हणून कोण Anand Paranjpe, दुसरे कोणते प्रवक्ते आहेत ते देखील बोलतायत फिरू देणार नाही, हे करणार नाही आहे, माहीत नाही आम्ही तटकरेजी आहोत. तटकरेंना पूर्ण इतिहास आमचाही माहिती आहे, त्यामुळे ह्या याच्यावरती अशा प्रवक्त्यांच्या बोलू नये, तटकरे थेट बोलावं त्याची आमची तयारी आहे.